नमस्कार मित्रांनो, मी आज तासगाव सांगली या भागामध्ये आलो होतो. तर आपण आज एस एस एन या व्हरायटीची इकडे आपल्याकडे ग्राफ्टिंग करण्यासाठी काडी घ्यायला आलेलो होतो. तर अतिशय सुंदर काडी आपल्याला ते भेटती. जर तुम्हाला पाहिजे असेल तर पुढच्या वर्षी तुम्ही घेऊ शकता. मी तुम्हाला याचा डिस्क्रिप्शनमध्ये यांचा नंबर देईल, तुम्ही घेऊ शकता. या अशा पद्धतीने काडी आहे, खूप सुंदर नियोजन आहे. आपल्याकडे यावर्षी बऱ्याच प्रमाणात अडचण आली होती, तर काड्या संख्या किंवा काडी आपल्याकडे एवढी खास नव्हती, पण पूर्ण शेंड्यापर्यंत मॅच्युरिटी काडीला आणि खूप मस्त गेज आहे. काडी संख्या पण खूप काही दाट नाही, पण एकदम व्यवस्थितपणे नियोजन केलेलं आहे. खूप चांगली काडी आहे. तर ज्यांना कोणाला ग्राफ्टिंगसाठी काडी लागत असेल तुम्ही त्यांना डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देईल. आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.